पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
संपूर्ण जून महिन्यात राज्यातील विविध भागात पावसाची विचित्र स्थिती आपण बघितली. काही भागात मुसळधार पाऊस झालाय तर काही भागात खूप कमी पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांची चिंता देखील वाढीस लागली होती. आता जुलै महिन्याच्या सुरुवातीला राज्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. 1 जुलै रोजी पश्चिम Maharashtra तील घाटमाथा परिसर तसेच मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पाहूयात पुढील 24 तासात राज्यातील हवामानाची स्थिती कशी राहील. 1 जुलै रोजी मुंबईत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुंबईसह पालघर, ठाणे या जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्याने पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पश्चिम Maharashtra तील पुणे घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा आणि सातारा घाटमाथा या तिन्ही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. इतर उर्वरित जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या सर्व जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील इतर उर्वरित जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. उत्तर Maharashtra तील नाशिकसह धुळे, नंदुरबार, जळगाव या तिन्ही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.